बिहारच्या निकालांनी सगळं राजकीय समीकरण बदलून टाकलंय. NDA नं मुसंडी मारली आणि महागठबंधन अक्षरशः कोसळलं. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातलं राजकारणही पेटलंय, कारण शिवसेना ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी थेट काँग्रेसलाच दोष दिला. महाराष्ट्रात जी चूक केली तीच चूक बिहारमध्येही केली असं ते म्हणाले. म्हणजे काय, जागा वाटपात उशीर, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा वेळेवर न जाहीर करणं आणि निवडणुकीतल्या रणनीतीत गोंधळ. दानवेंनी हे सगळं थेट काँग्रेसच्या ताटात दिलं. त्यावर काँग्रेसचे भाई जगताप संतापले. ते म्हणाले, दानवे मोठे विद्वान असतील पण शिवसेनेनंच आमच्या जागा बळकवल्या आणि तिथूनच दोन्ही पक्षांमध्ये तणाव उघड दिसायला लागलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुका समोर असताना ठाकरे सेना आणि काँग्रेसमध्ये असा तिढा निर्माण होणं ही महाविकास आघाडीसाठी मोठी चिंतेची बाब मानली जाते. थोडक्यात बिहारच्या निकालाचा फटका फक्त तिथल्या महागोटालाच नाही तर महाराष्ट्रातल्या आघाडीच्या नात्यांनाही बसलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, महापालिकेत महाविकास आघाडी दिसणार की कोलमडणार? कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.